शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Avinash marathe Agrisol मध्ये परत एकदा स्वागत करतोय. आपण त्याच गुलाबाच्या प्लॉटवरती आलोय ज्याचा तुम्ही 8-10 दिवसापूर्वी व्हिडिओ बघितला होता. याला आपण जो व्हिडिओ बनवतो त्यामागचं जे कारण आहे ते टॉपमिक्स. त्यावेळेस आपण टॉपमिक्स दिलेलं होतं. त्या दिवसाचा आणि आजचा 8 ते 10 दिवसांचा तुम्ही जर फरक बघितला तर फुटव्यांची संख्या, पानाची क्वालिटी पण तुम्ही बघू शकता. नवीन फुटवे जे आहे अतिशय बेस्ट असे नवीन फुटवे तुम्हाला बघायला मिळतील. सगळीकडे फुटव्यांची संख्या वाढलेली आहे आणि पानांची क्वालिटी वाढली आहे. पिवळेपणा जो आधी दिसत होता तो पिवळेपणा पूर्णपणे नष्ट होऊन आता तुम्हाला अतिशय बेस्ट असे रिझल्ट भेटले. यांनी जे आहे ते टॉपमिक्स वापरलेलं आहे. बेसल डोसमध्ये यांनी फोकून दिलेलं होतं टॉपमिक्स. तुम्ही बघू शकता बेस्ट असे रिझल्ट मिळालेले. टॉपमिक्सचे दाणे तुम्हाला अजूनही खाली काही ठिकाणी तुम्हाला टॉपमिक्सचे दाणे मिळतील, बघायला मिळतील. हे जे टॉपमिक्सचे दाणे आता तुम्हाला खाली बघायला मिळत आहे, हे जे आहे हे स्लो स्लो रिलीज आहे. याच्यात बेंटोनाईट वगैरे नाही, हे पूर्णपणे विरघळणार आहे. पण त्याला विरघळायला जसं जसं पाणी मिळेल तसं तसं ते लागू पडेल. म्हणजे तुम्हाला फक्त हा एकदा टाकून दिला आणि संपला असं नाही आहे. तुमचं टाकलेलं खत जे आहे ते वाया जाणार नाही किंवा लीच आउट होणार नाही, ते हळूहळू लागू पडेल. तेव्हा शेतकरी बांधवांनो, गुलाब असेल किंवा कुठलाही असेल तर टॉपमिक्सचा वापर नक्की करून बघा. तुम्हाला डोळ्याच्या समोर रिझल्ट बघायला मिळालेले. 8-10 दिवसातच हा प्लॉट पूर्णपणे बदलून गेलेला आहे. तुम्हीही नक्की वापरा टॉपमिक्स. धन्यवाद.